तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
रस्त्याने पायी चालत जाणाऱ्या 75 वर्षीय वृद्धास भरधाव वेगाने येणाऱ्या इको गाडीने जबर धडक दिल्याने गंभीररित्या जखमी वृद्धाचा घटनास्थळीच मृत्यू झाल्याची घटना 7 ऑगस्ट रोजी संध्याकाळी 5:30 वाजेच्या सुमारास घडली. जळगाव जामोद पोलीस स्टेशन हद्दीतील ग्राम भेंडवड येथील रहिवासी दौलत भारसाकडे, वय 75 वर्ष, हे भेंडवड मडाखेड रस्त्याने पैदल चालत जात असताना रतन वक्टे यांच्या गॅरेजसमोर इको वाहन MH 28 BW 2596 क्रमांकाच्या गाडीने पाठीमागून त्यांना जबर धडक देऊन गंभीर जखमी केले. त्या अपघातात दौलत भारसाकडे यांचा घटनास्थळीच दुर्दैवी मृत्यू झाला. या प्रकरणी गाडी चालक संतोष अशोक बावस्कर, राहणार चावरा, वय 30 वर्ष, यांनी निष्काळजीपणे वाहन चालवल्याने दौलत भारसाकडे यांचा मृत्यू झाल्याची तक्रार मुलगा सतीश दौलत भारसाकडे यांनी जळगाव जामोद पोलीस स्टेशनला दिल्याने आरोपी संतोष बावस्कर याच्या विरोधात अपराध क्रमांक 377 2025, कलम 281, 106(1) भारतीय न्याय संहितेनुसार गुन्हा दाखल करून आरोपीस अटक केली आहे. MCN news मराठीकरिता सुरेश मानकर, भेंडवड.